संस्कार एक सेवाभावी संस्थेतर्फे शरदचंद्र पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिराचे आयोजन शरदचंद्र पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी व्यापारी सेलचे अध्यक्ष दीपक क्षत्रिय यांचा संस्कार एक सेवाभावी संस्थेतर्फे विविध प्रकारच्या आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते या शिबिरात नेत्र तपासणी वाटप व मोतीबिंदू मोफत तपासणी व ऑपरेशन इत्यादी मोफत तपासणी करण्यात आली यावेळी मोठ्या संख्येने प्रभागातील नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला या शिबिराला वाविकर हॉस्पिटल व वा ब्रह्मांड आयुर्वेद यांचे सहकार्य लाभले यावेळी समाजसेवक कर्मवीर सुनील खांबे ज्येष्ठ शिवसैनिक विलास जोशी माजी नगरसेवक भास्कर पाटील भाजपा उपाध्यक्ष डॉक्टर राजेश मडवी प्रीतम राजपूत व सर्व पक्षातील नेते व कार्यकर्ते तसेच दीपक क्षत्रिय यांच्या समवेत काम करणारे सहकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते साहेबांचा बारा तारखेला वाढदिवस झाला त्यानिमित्ताने आम्ही आज आग पंधरा तारखेला साहेबांच्या वाढदिवसानिमित्त ता। राजकारण कमी आणि समाजसेवा जास्त या माध्यमातून इथे हा कार्यक्रम घेतला आहे ब्लड कॅम्प आहे आयुर्वेदिक कॅम्प आहे कॅट्रॅक्सचं ऑपरेशन ज्याला असेल ते मोफत आमच्या माध्यमातून होत आहे दुसरी गोष्ट इथे चष्म्या आम्ही फ्री ठेवलं आहे तर हे संस्थेचं आमच्या जवळ वीस वर्षांनी ही सेवा देतो लोकांसाठी ब्लड कॅम्प हे विसावे वर्ष आहे या तर ह्या माध्यमातून जो गरजू असेल त्यांना आम्ही विनामूल्य सेवाही देत होते लोकांना फायदा होणार एक तर चष्मा ओढा फ्री आहे कॅट्रॅक्स वापरची तुम्हाला फुकट आहे असं तुम्ही घ्या बघाल तर तिथे वीस ते पंचवीस हजार खर्च होतो हे आपण आपल्या संस्थेच्या माध्यमातून विनामूल्य सेवा देत आहे ही सेवा त्यांना गरीब लोकांना ही अतिशय जरूरची सेवा आहे आणि ती आपण सेवा देतो आहे रक्त झालं तर रक्ताचा पुरवठा असा आहे का रक्त ज्याला लागतं त्याला आम्ही नवजीवन ब्लड बँकवाले आहेत ते त्यांना ते रक्त इश्यू करतात तुम्हाला एक यावर रक्तदान करा यंग तरुण मग त्याचे रक्त जास्त करा आणि प्रत्येक तुम्ही जे गोष्टी ऑपरेशन हो नमस्कार मी डॉक्टर भोई डायरेक्टर ऑफ ब्रह्मांड आयुर्वेदा आज दीपक छत्री सरांनी या ठिकाणी नवपाड्यामध्ये एक सुंदरसा कॅम्प ऑर्गनाईज केलेला आहे इथं मोतीबिंदू रक्तदान आणि सोबतच आम्ही तुमच्यासाठी आयुर्वेद घेऊन आलेलो आहे तुम्हाला कुठलाही आजार होतो जॉईंट असो मायग्रेन असो इन्फर्टिलिटी असो का लाईफस्टाईल डिसऑर्डर असो गाडीची सर्व्हिसिंग करता मी तुमच्या बॉडीची सर्व्हिसिंग करणार तुमच्या आजारांना बरं करणार आहे या आज लाभ घ्या जो कोणी इथे स्कॅन केलं तर आम्ही फ्री डिटॉक्स देतो आमच्याकडून आणि ही उपलब्धी दी, आमच्या दीपक सरांमुळे आम्ही इथं अवेलेबल केलेली आहे याच्या पुढे करत राहू गेल्याने देत आहे आम्ही देत आहोत तर तुम्ही घेण्याचे फक्त फक्त या समोर सगळ्यांना शुभेच्छा आम्ही तुमची वाट पाहतोय तुम्ही येत ना